सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पंचकौल आचार्यांची ग्रहत्वापासून मुक्ती करणे. पंचकौल आचार्य म्हणजे पाचकुळाचा असलेला आचार्य. अशा आचार्याचे शिष्य ते दुसऱ्या आचार्यांनी चाळविला म्हणजे मन विचलित केले. गुरुवर जी श्रद्धा होती ती काढून घेतली, फसविले व स्वतःकडे वश केले. त्या अभिमानामुळे पंचकौळ आचार्यांना राग आला व त्यांनी त्यापुढील आचार्यांना विषाचा प्रयोग म्हणजे विष प्रवेश केला. या पापामुळे त्याला भूतयोनीला जावे लागले. स्वतःचे देह नसते म्हणून दुसऱ्याच्या देहात व्यवहाराच्या पुत्रात जाऊन राहू लागला. अवघ्या ग्रहांचा हा मुख्य ग्रह असल्यामुळे त्याला लोखंडी साखळी खांबाला बांधलेले होते. मग व्यवहाराच्या मुलाची ग्रहातून सुटका होण्यासाठी अनेक गावाचे गुणावान मांत्रिक, गंडादोरा करणारे जाणीये, तंत्रमंत्र करणारे मंत्रवादी, तांत्रिक हे सर्व बोलवले. पण तो त्यांना त्या मांत्रिकांना म्हणत असे की तू या औषधाने मला काढू पाहतोस, पण मी जाणार नाही. या मंत्राने, या मोरपिसाच्या झाडूने मला हाणून तू काढू. तो हात जोडून निराश होऊन पराभूत होऊन जात असे. अशा प्रकारे तो कोणत्याच औषधाने आणि कोणत्याच ज्योतिषाकडून जात नसे. एक दिवस स्वामी तिथे भिक्षा आणण्यासाठी गेले. भिक्षा केली, दाराच्या पलीकडे मोरी होती. तिथंपर्यंत स्वामी गेले आणि त्याने स्वामींना पाहिले व मोठ्याने ओरडू लागला, अरे मला सोडा सोडा, मला त्या स्वामींच्या पाठीमागे जायचं आहे. सर्व मंडळी आश्चर्यचकित झाली. आतापर्यंत हा कधी सोडा असे म्हटला नाही आणि आज सोडा म्हणतो, म्हणून त्यांनी त्याला सोडले व तो स्वामींबरोबर निघाला. मागे त्याचे बापभाऊ चुलते आणि त्यामागे माणसांची गर्दी. अशा प्रकारे स्वामी नदीला काठावर आले. हातातली भिक्षा खडक धुवून खडकावर ठेवली व स्वामी आरोगणा करू लागले. पाठीमागून तो आला व स्वामींना उच्छिष्ट ताटप्रसाद मागू लागला. तेव्हा स्वामी त्याला म्हणतात, तू कोण आहेस? तेव्हा तो म्हणतो, हे स्वामींना माहीतच आहे. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे, पण या सर्वांना माहीत व्हावे म्हणून सांग. तेव्हा त्यांनी मागील सर्व वृत्तांत सांगितला. पाहतोस, पण मी जाणार नाही. ते मंत्र तो आधीच म्हणत असे आणि हात जोडून स्वामींना विनंती करू लागला की मला जर प्रसाद दिला तर मी ग्रहत्वापासून मुक्त होईल व हा प्राणी या या दुःखातून मुक्त होईल. मग स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला व त्या ग्रहाने स्वामींचे उच्छिष्ट कण वेचून खाल्ले.
मोठ्याने आवाज केला व बेशुद्ध होऊन होऊन असताना त्यांनी त्याला धरले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, आता याला धरा नाही तर हा खाली पडेल. तेव्हा ते म्हणतात, देवा हा इथं आला तसा जाईल की. तेव्हा स्वामी म्हणतात, पण याच्या अंगात असलेला ग्रह आता इथं नाही, आमच्या आज्ञेने तो आता मुक्त झाला. हे आश्चर्य सर्व गावातील लोकांना झाले व त्यांनी स्वामींना मर्दना मादणे पूजा व आरोगणा दिली. अशा प्रकारे पंचकौल आचार्यांची ग्रहत्वापासून मुक्तता झाली. ही लीळा स्वामींनी बाईसाला सारस्वत भट आमच्या दर्शनाला का येत नाही, आम्हाला पाहिल्यानंतर स्वामींचे समोरासमोर दर्शन होऊ नये म्हणून तोंडाला उपरणे लावून जातो. कारण त्यांचा शिष्य पद्मनाभी आमच्याजवळ राहिला म्हणून पत्नीपेक्षा जास्त अभिमान शिष्याचा गुरुला असतो, यावर ही लीळा सांगितली. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. आपली छोटीशी चूक एवढ्या मोठ्या गोष्टीला कारणीभूत होऊ शकते. पुढल्याला औषध पाजले, मारले व वाईट चिंतन केले, भूतयोनीला जावे लागते. त्यामुळे असे वाईट कर्म करू नये, हाच या लीळेचा आदर्श. पूर्वजन्माची काहीतरी कणव म्हणून परमेश्वराने त्या दोघांनाही त्या दुःखातून मुक्त केले. अशीच आपलीही कणव त्या दयाघनाला यावी व आपणही सर्व दुःखातून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा. दंडवत प्रणाम. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न, कोणाच्या अंगामध्ये ग्रहत्वाने प्रवेश केला होता? 2 दुसरा प्रश्न, ग्रहत्वाची मुक्तता करण्यासाठी कोण कोण आले होते? 3 तिसरा प्रश्न, कोणत्या पापास्तव ग्रहत्व योनीला जावे लागले? 4 चौथा प्रश्न, पंचकौल आचार्यांची ग्रहत्वापासून मुक्ता कशाने झाली? 5 पाचवा प्रश्न, जीवनामध्ये आपण काय करू नये असे या लीळेत सांगितले. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.